नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत काळ्या घेवड्याची भाजी. तुम्ही म्हणाल ही भाजी तर आम्ही पण बनवतो, पण माझ्या पद्धतीने तुम्ही देखील ही भाजी एकदा नक्की बनवून बघा. सगळेजण आवडीने मागून मागून खातील अशी खात्री आहे. व्हिडिओला सुरुवात करूयात. काळ्या घेवड्याची भाजी बनवण्यासाठी या इथं मी काही घेवड्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. ह्या शेंगा आपल्याला सुरुवातीला सोलून घ्यायच्या आहेत. शेंगा सोलल्यानंतर तुम्ही बघू शकता यामध्ये काळ्या रंगाच्या बिया निघत आहेत, म्हणूनच याला काळा घेवडा असं म्हटलं जातं. तर यामधल्या काही शेंगा आहेत त्या थोड्याशा कोवळ्या आहेत, त्यामुळे यामध्ये थोडेसे हिरव्या रंगाचे देखील बी निघत आहेत. जास्त पिकलेल्या शेंगा आहेत किंवा जास्त निबर झालेल्या शेंगा आहेत त्यामध्ये एकदम डार्क रंगाचे काळे बी निघलेले आहेत. तर या पद्धतीनेच मी सर्व शेंगा आहेत त्या सोलून घेतलेल्या आहेत. आता ह्या बिया आहेत त्या आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. पुढच्या कृतीकडे वळूयात. या इथं आपण एक छोटंसं वाटण बनवून घेणार आहोत. त्यासाठी एक मिक्सरचं भांडं घेतलं. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव वाटी इतकं सुकं खोबरं घातलेलं आहे. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. 2 ते 3 छोटेसे अद्रकचे तुकडे घालत आहे. फ्रेश कोथिंबीर घालूयात आणि हे मिक्सरला आपण छान असं पाण्याचा वापर न करता बारीक करून घेऊयात. या इथं आपलं एक छोटंसं वाटण बनवून तयार झालेलं आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये आपण अर्धा पळी इतकं तेल घालूयात. तेल गरम झालं की आपण घेवड्याच्या बिया स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेल्या होत्या त्या घालूयात. आता ह्या बिया आपल्याला अगदी 3 ते 4 मिनिटांसाठी छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. तेल घातल्यामुळे या बिया पटकन भाजल्या जातात आणि छान अशा भाजल्या जातात. या बियांवरती छोटे छोटे स्पॉट पडेपर्यंत आपल्याला बिया भाजून घ्यायच्या आहेत. इथं छान असा घेवडा भाजून झालेला आहे. कढईमधून बाजूला काढून घेत आहे. फोडणी करता 2 पळ्या तेल घालत आहे. तेल छान गरम झालं की पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे घालूयात. जिरे मोहरी छान असं फुललेलं आहे. अगदी चिमूटभर इतका हिंग घालूयात. सोबतच घालूया काही फ्रेश कढीपत्त्याची पानं. ही भाजी जास्त करून सातारा भागामध्ये बनवली जाते. तर ही भाजी आमच्याकडे बऱ्याच वेळा बनवली जाते. तर याच्या शेंगा मला आज भेटलेल्या होत्या, म्हटलं चला ही भाजी आज आपण शेअर करूयात. तर या पद्धतीने ही भाजी बनवली तर चवीला म्हणाल तर अगदी भन्नाट लागते. यामध्ये मी 2 मीडियम साईजचे बारीक चिरलेले कांदे घातलेले आहेत. कांदा देखील छान असा आपण परतून घेऊयात. प्रत्येक भागामध्ये किंवा प्रत्येक घरोघरी ही प्रत्येक भाजी ही बऱ्याचशा वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. आमच्याकडे ही भाजी कशी बनवतात हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवत आहे. कांदा छान असा परतून झालेला आहे. आता आपण यामध्ये बनवून घेतलेलं हिरवं वाटण घालूयात.
व्यवस्थित असं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. फोडणी छान अशी 1 मिनिटासाठी परतून घ्यायची आहे, त्यामुळे लसणातला कच्चेपणा आहे तो दूर होतो. फोडणी परतून झाली की काही सुके मसाले घालूयात. पाव चमचा हळद पावडर, अर्धा चमचा लाल मिर्च पावडर, 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा धना पावडर घालायचे आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला घालूयात आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. मसाले मिक्स करून झाल्यानंतर मिक्सरचं भांडं विसळून पाव वाटी इतकं पाणी आपण यामध्ये घालूयात आणि पुन्हा एकदा हे मसाले छान असे मिक्स करून घेऊयात. आता मसाले छान असे शिजवून घ्यायचे आहे, जोपर्यंत मसाल्यांना तेल सुटत नाही तोपर्यंत. चवीकरता मीठ घालूयात आणि व्यवस्थित असं एकदा मिक्स करून घेऊयात. या इथं तुम्ही बघू शकता मसाल्यांना अगदी छान असं तेल सुटलेलं आहे, म्हणजेच आपले मसाले छान असे परतून झालेले आहेत. आता यामध्ये घालूयात आपण छान असा फ्राय करून घेतलेला घेवडा, व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. घेवड्याच्या बिया घातल्यानंतर छान असं 1 मिनिटासाठी आपण हे परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे गरम केलेलं पाणी. या ठिकाणी ओल्या घेवड्याच्या शेंगा मी इथं घेतलेल्या आहेत, त्यामुळे ही भाजी मी कढईमध्ये बनवत आहे. जर का तुम्ही वाळलेल्या घेवड्याच्या शेंगा किंवा बिया घेत असाल तर त्या बिया रात्रभर भिजवा आणि तुम्ही ती भाजी कुकरमध्ये देखील बनवू शकता. ही भाजी देखील तुम्ही कुकरमध्ये बनवू शकता, पण कढईमध्ये मी बनवलेली आहे, पटकन शिजते ओल्या बिया असल्यामुळं. गरम केलेलं पाणी घातल्यानंतर यामध्ये 2 चमचे इतकं भाजून घेतलेल्या शेंगदाण्यांचा कूट घातला आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. शेंगदाण्याच्या कुटामुळे भाजीला चव छान येते आणि बाइंडिंग देखील छान येतं. एक दणकून अशी उकळी काढायची आहे, गॅस मीडियम करायचा, याच्यावरती झाकण ठेवून ही भाजी छान अशी मीडियम फ्लेमवरती शिजवून घ्यायची. थोड्या वेळासाठी ही भाजी मी शिजवत ठेवलेली होती. बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. भाजीला बघू शकता तरी काही सुंदर आलेली आहे आणि सुगंध म्हणाल तर अगदी घरभर दरवळत आहे. अशा प्रकारची टेस्टी भाजी बनवून तयार झालेली आहे. आपण चेक करूयात याच्यामधल्या घेवड्याच्या बिया शिजलेल्या आहेत की नाहीत ते. तर एक बी मी हाताने प्रेस करत आहे, तर तुम्ही बघू शकता या बिया देखील अगदी छान अशा मऊसर शिजलेल्या आहेत. या इथं आपली मस्त अशी काळ्या घेवड्याची चमचमीत अशी भाजी बनवून तयार झालेली आहे. या भाजीलाच काही जण आमटी देखील म्हणतात किंवा या भाजीपासून तुम्ही थोडी घट्टसर अशी भाजी बनवली तर तुम्ही त्याला उसळ देखील म्हणू शकता. ती देखील भाजी चवीला भन्नाट लागते. तर या इथं आमच्याकडे काळ्या घेवड्याची भाजी या पद्धतीने बनवली जाते. सर्व करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे.
ही भाजी तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा धपाट्यासोबत देखील ही भाजी तुम्ही खाऊ शकता. चवीला भन्नाट लागते. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.